आज वाडा नगर पंचायतीच्या निवडणुकीसंदर्भामध्ये वाडा शहरामध्ये काही प्रभागामध्ये मतदारांना भेटण्यासाठी आलो असता या ठिकाणी बहुजन विकास आघाडीचे, महाविकास आघाडीचे आमचे जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांना भेटीगाठी घेत असताना या शहरामध्ये मागच्या वेळेस देखील आमची महाविकास आघाडीच्या युतीचे नगराध्यक्ष होत्या, त्यांनी देखील या वाडा शहरामध्ये पाच वर्षामध्ये चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला आणि त्या जोरावर आज गंधे साहेब आहेत, यांनी देखील जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष असताना चांगलं काम केलं आणि त्याच्या जोरावर उबाठा पक्ष आदरणीय उद्धव ठाकरे साहेब, लोकनेते हितेंद्र ठाकूर साहेब आणि काँग्रेसचे या जिल्ह्याचे अध्यक्ष प्रफुल्ल काका यांच्या सर्वांच्या माध्यमातून या शहरामध्ये नवीन चैतन्य आणण्याच्या दृष्टिकोनातून या वाडा शहरातील, वाडा नगरातील सर्व मतदार बंधू भगिनींनी जे मागच्या पाच वर्षात आमच्या नगराध्यक्षांनी, नगरसेवकांनी भरीव काम केलेलं आहे त्याच्यात अजून भर पडावी आणि या वाडा शहराचं सुशोभीकरण व्हावं, चांगल्या लोकांना सुखसोयी मिळाव्या, त्या दृष्टिकोनातून वाडा शहरातील सर्व मतदार बंधू भगिनींना मी हात जोडून विनंती करतो की येणाऱ्या दोन तारखेला आमच्या सतराच्या सतरा उमेदवारांना, त्याचप्रमाणे आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार सौ गंधाताई गंधेताई या अठराच्या अठरा उमेदवारांना प्रचंड मताने निवडून देऊन आपली सेवा करण्याची संधी द्याल अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज वाडा नगर पंचायतीच्या निवडणुकीसंदर्भामध्ये वाडा शहरामध्ये काही प्रभागामध्ये मतदारांना भेटण्यासाठी आलो असता या ठिकाणी बहुजन विकास आघाडीचे, महाविकास आघाडीचे आमचे जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांना भेटीगाठी घेत असताना या शहरामध्ये मागच्या वेळेस देखील आमची महाविकास आघाडीच्या युतीचे नगराध्यक्ष होत्या, त्यांनी देखील या वाडा शहरामध्ये पाच वर्षामध्ये चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला आणि त्या जोरावर आज गंधे साहेब आहेत, यांनी देखील जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष असताना चांगलं काम केलं आणि त्याच्या जोरावर उबाठा पक्ष आदरणीय उद्धव ठाकरे साहेब, लोकनेते हितेंद्र ठाकूर साहेब आणि काँग्रेसचे या जिल्ह्याचे अध्यक्ष प्रफुल्ल काका यांच्या सर्वांच्या माध्यमातून या शहरामध्ये नवीन चैतन्य आणण्याच्या दृष्टिकोनातून या वाडा शहरातील, वाडा नगरातील सर्व मतदार बंधू भगिनींनी जे मागच्या पाच वर्षात आमच्या नगराध्यक्षांनी, नगरसेवकांनी भरीव काम केलेलं आहे, त्याच्यात अजून भर पडावी आणि या वाडा शहराचं सुशोभीकरण व्हावं, चांगल्या लोकांना सुखसोयी मिळाव्या, त्या दृष्टिकोनातून वाडा शहरातील सर्व मतदार बंधू भगिनींना मी हात जोडून विनंती करतो की येणाऱ्या दोन तारखेला आमच्या सतराच्या सतरा उमेदवारांना, त्याचप्रमाणे आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार सौ गंधाताई गंधेताई या अठराच्या अठरा उमेदवारांना प्रचंड मताने निवडून देऊन आपली सेवा करण्याची संधी द्याल अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.